नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे दोन कथा आहेत. दोन्ही खऱ्या आणि हृदयविदारक आहेत, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि हो, व्हिडिओ बघून नक्कीच कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. आजची पहिली कथा महाराष्ट्राच्या औरंगाबाद जिल्ह्याची आहे. औरंगाबादच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनला वायरलेस सेंटरवर एक संदेश आला. संदेशात कळवले होते की वडगाव या गावात भांडण झाले आहे आणि परिस्थिती बिकट आहे, त्यामुळे लवकरात लवकर पोलीस पाठवावे. ही बातमी पोलीस कंट्रोल रूमकडून पाठवण्यात आली होती. होळीचा सण होता, त्यामुळे कंट्रोल रूममध्ये खास इंतजाम केले होते, जेणेकरून कुठेही गडबड झाल्यास त्याची खबर त्वरित स्टेशनपर्यंत पोहोचावी. शिवाजीनगर स्टेशनचे प्रभारी प्रमोद राजे त्यावेळी स्टेशनवरच होते. ही बातमी मिळताच त्यांनी ताबडतोब अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. यानंतर constable Ajay Salunke, Pradeep Pawar, home guard Sanjay Kamble, महिला सब इन्स्पेक्टर सुनंदा देशमुख आणि प्रिया शिंदे यांना बरोबर घेऊन ते वडगावकडे निघाले. गावात पोहोचताच पोलिसांना काही विचारण्याची गरज पडली नाही. घराबाहेरच रमण पाटलाच्या घरासमोर गर्दी जमली होती. पोलिसांची जीप थेट तिथेच जाऊन थांबली. एक मध्यमवयी माणूस रक्तात बुडालेल्या अवस्थेत जमिनीवर पडला होता आणि त्याची अवस्था अतिशय गंभीर होती. त्याच्याजवळ एक मुलगी बरीच जखमी अवस्थेत बसून रडत होती. चौकशी करताना कळालं की रक्तात बुडालेल्या माणसाचं नाव विठ्ठल आहे. जखमी मुलीचं नाव सावित्री होते आणि ती विठ्ठलची मुलगी होती. मारामारी रमण पाटील आणि विठ्ठल यांच्यात झाली होती. या भांडणात रमण पाटलाने आपल्या पत्नी सुलक्षणा आणि सावित्रीवर जोरदार प्रहार केले होते. मारामारीनंतर रमण पाटील आपल्या कुटुंबासोबत तेथून पळून गेला होता. विठ्ठल गंभीर जखमी होता आणि त्याची अवस्था अतिशय नाजूक होती. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीने विठ्ठल आणि सावित्रीला तात्काळ सामान्य रुग्णालयात दाखल केले. सावित्रीची मलमपट्टी करून तिला सोडण्यात आले, तर विठ्ठलला रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी विठ्ठलला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण दुसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू झाला. विठ्ठलच्या मृत्यूमुळे त्याच्या कुटुंबात कोलाहल माजला. पोलिसांनी प्रेताचा पंचनामा केला आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. विठ्ठलचा मृत्यू झाल्यानंतर स्टेशन प्रभारी प्रमोद राजे यांनी मृतकाच्या मुलाच्या तक्रारीनुसार खटला नोंदवला. भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे तेवीस, पाचशे चार, तीनशे चोवीस आणि तीनशे चार अंतर्गत रमण पाटील, त्याची पत्नी सुलक्षणा आणि मुले दिलीप पाटील व गोपाळ पाटील यांच्याविरुद्ध खटला दाखल केला. मृतक अनुसूचित जातीचा होता, त्यामुळे खटल्यात एस सी एस टी अत्याचार प्रतिबंधक कायद्याचाही उपयोग करण्यात आला. नामनिर्देशित लोकांना पकडण्यासाठी प्रमोद राजे यांनी ज्या ज्या ठिकाणी ते सापडण्याची शक्यता होती तेथे छापे टाकले. त्यांनी अनेक नातेवाईकांना देखील तात्पुरत्या अटकेत ठेवून चौकशी केली, पण कोणाचाही पत्ता लागला नाही. शेवटी गुप्तहेरांनीच पोलिसांचे काम केले. दहा मार्चच्या संध्याकाळी प्रमोद राजे यांना गुप्तहेरांकडून बातमी मिळाली. गुप्तहेराने कळवले की रमण पाटील आपल्या पत्नी सुलक्षणा आणि मुला गोपाळबरोबर राष्ट्रीय महामार्गावर वडगाव चौकाजवळ उभा आहे. तो कुठेतरी पळून जाण्याच्या वाटकुटीवर आहे.
प्र प्रवाशाची वाट पाहत आहे. ही बातमी मिळताच पोलीस राष्ट्रीय महामार्गावरील वडगाव चौकावर पोहोचले. पोलिसांची जीप पाहताच रमण पाटील, त्यांची पत्नी सुलक्षणा आणि मुलगा पळू लागले. पण सुनंदा देशमुख यांनी धावत जाऊन सुलक्षणाला पकडले. दुसरीकडे प्रमोराज प्रमोदराजे यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने पळणाऱ्या रमण पाटील आणि मुला गोपाळ पाटलासह यांना देखील पकडले. सर्वांनी ताबडतोब अट अटकेत करण्यात आले. सर्वांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनवर आणले. स्टेशन चौकशीदरम्यान हिंसाचाराची जी कथा समोर आली त्यामुळे गैरसंबंध निघाले. त्याचे मूळ गैरसंबंध निघाले. औरंगाबादपासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर पैठण रोडवर शिरोळ स्टेशनच्या हद्दीत एक गाव आहे, सोनगाव. विश्वनाथ आपल्या कुटुंबासोबत याच गावात राहत होता. त्याच्या कुटुंबात पत्नीशिवाय तीन मुले रामदास, गणेश आणि प्रसाद होती. याशिवाय त्याच्या चार मुली कलावती, मंगला, आशा आणि मालती होत्या. बहिणीमध्ये मालती सर्वात धाकटी होती. जेव्हा ती तारुण्याच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवू लागली तेव्हा विश्वना विश्वनाथला तिच्या लग्नाची चिंता वाटू लागली. तो तिच्यासाठी वराच्या शोधात निघाला होता. त्याला विठ्ठल आवडला. विठ्ठलचे वडील गोपाळ औरंगाबादच्या शिवाजीनगर स्टेशनच्या वडगाव गावात राहत होते. त्यांना दोन मुले होती, विद्याधर आणि विठ्ठल. विद्याधरचे लग्न झाले होते. विठ्ठल देखील तरुण झाला होता आणि वडिलांसोबत शेती करत होता. जेव्हा विश्वनाथने त्याला पाहिले तेव्हा त्याला मालतीसाठी तो योग्य वाटला. मात्र विठ्ठल मालतीपेक्षा जवळपास आठ ते दहा वर्षांनी मोठा होता. अशा प्रकारे मालती आणि विठ्ठलचे लग्न झाले. विठ्ठल साधा साधा माणूस होता, तर मालती सुंदर असून देखील चालाख आणि चंचल स्वभावाची होती. ती गावातील वयस्कर स्त्रियांपासून घाबरत नव्हती किंवा सासू सासरे आणि दीर यांच्यापासून देखील घाबरत नव्हती. ती नेहमी सजून सवरून राहत असे. गावामध्ये अशा फॅशनप्रेमी आणि चंचल स्वभावाच्या स्त्रियाकडे चांगल्या नजरेने पाहिले जात नाही. याच कारणामुळे मालतीचे वर्तन सासरच्यांना आवडत नव्हते. पण मालतीला कोणाचीही पर्वा नव्हती. त्यामुळे तिचे सासरच्यांशी मनमुटाव राहू लागले. लहान सहान गोष्टीवर घरात अनेकदा भांडण होऊ लागल्या. रोजच्या भांडणांनी त्रासून गेल्यावर गोपाळनेही दोन्ही मुलांना वेगळे केले. घर जमिनीची विभागणी देखील करण्यात आली. विठ्ठलच्या वाट्याला पाच एकर जमीन आली. तो त्या जमिनीवर शेती करून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करू लागला. हळूहळू मालती पाच मुलांची आई झाली. तिचे तीन मुले तुषार, छोटू आणि संजय होते. दोन मुली पूजा आणि सावित्री होत्या. या दरम्यान मालतीची नजर गावातच राहणाऱ्या रमण पाटलाच्या मुलगा प्रकाशवर पडली. रमणच्या कुटुंबात त्याची पत्नी सुलक्षणा शिवाय चार मुले होती. त्यांची नावे प्रकाश, दिलीप, गोपाळ, लवकुश होती. रमण दबंग प्रकारचा शेतकरी होता. त्याचे तीन मुले शेतीत त्याची मदत करत होते. तर त्याचा मोठा मुलगा प्रकाश चालकी करत होता. तो माल वाहून नेणारा ट्रक चालवायचा. प्रकाशचे वय जवळपास चोवीस वर्षाचे होते. प्रकाशची मैत्री मालतीच्या मोठ्या मुला तुषारशी झाली होती. यामुळे त्याच्या मालतीच्या घरी येणे जाणे सतत चालू होते. चंचल स्वभावाच्या मालतीला हळूहळू प्रकाश आवडू लागला. प्रकाश मुलाच्या वयाचा होता तरी देखील मालतीचे मन त्याच्याकडे वळू लागले. ती त्याला आकर्षित करण्यासाठी नाना प्रकारचे नखरे दाखवू लागली.
मालती वयाने प्रकाशपेक्षा जवळपास दुप्पट होती आणि पाच मुलांची आई देखील होती. प्रकाशशी तिचा कोणताही मेळ नव्हता. तिची मुले देखील प्रकाशच्याच वयाचे होते. तरी देखील मालती त्याला आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करू लागली. प्रकाश सुरुवातीला तिच्यापासून अंतर ठेवून राहत होता. यानंतर देखील तो हसून खेळून आणि तिच्याशी बोलण्यासाठी तिच्या घरी बसायचा. जेव्हाही प्रकाश येई तेव्हा मालतीची नजर त्याच्यावरच असे. ती आपल्या अदांनी त्याला वळवण्याचा प्रयत्न करत असे. हळूहळू प्रकाश देखील मालतीच्या आकर्षणात अडकत गेला आणि तिला मिळवण्यासाठी बेचैन राहू लागला. मालतीला जेव्हा प्रकाशच्या मनातील गोष्ट समजली तेव्हा ती योग्य संधीची वाट पाहू लागली. एक दिवस दुपारी प्रकाश तिच्या घरी आला. त्यावेळी मालती घरात एकटी होती. तिच्या दोन्ही मुली शाळेत गेल्या होत्या आणि पती व मुले शेतावर काम करायला गेली होती. एकटेपणा पाहून ती आपल्यावर ताबा ठेवू शकली नाही आणि दोघांच्या मध्ये जे व्हायचं नव्हतं ते झालं. प्रकाश देखील आधी तिच्यासाठी बेचैन होता. आता दोघे त्या क्षणी बळी पडले आणि आपली चूक केली. तरुण प्रकाशची संगत लाभल्याने मालतीला आनंद मिळाला आणि ती पूर्णपणे त्याची झाली. प्रकाशला हा आनंद पहिल्यांदा मिळाला होता, त्यामुळे तो मालतीला भेटण्यासाठी वारंवार तिच्या घरी जाऊ लागला. जसंच त्याला संधी मिळे तसाच तो मालतीकडे जायचा. जवळपास दोन वर्ष त्यांचे हे मिलन बिना कोणत्याही अडथळ्यांनी चालले. यानंतर दोघांच्या नात्याबद्दल गावात गप्पा होऊ लागल्या. एक दिवस गावातील एका माणसाने विठ्ठलला सांगितले. त्याने म्हटले की रमण पाटलाचा मुलगा तुझ्या प्रकाश तुझ्या घरी जास्तच येतो, तुझ्या बायकोवर आणि त्याच्यावर नजर ठेव, नंतर पश्चाताप करावा लागेल. ही गोष्ट ऐकून विठ्ठल सावध झाला. सत्य जाणण्यासाठी त्याने मालती आणि प्रकाशवर नजर ठेवण्यास सुरुवात केली. शेवटी एके दिवशी त्याने दोघांना रंगेहात पकडले. पतीला समोर पाहून मालतीचा चेहरा पिवळा पडला. प्रकाश संधी पाहून तिथून पळून निघाला, पण विठ्ठलचा सारा राग मालतीवर कोसळला. त्याने मालतीवर जोरदार मारहाण केली. ही गोष्ट खरी आहे की जेव्हा एखादी स्त्री चुकीच्या नात्यात अडकते तेव्हा तिच्यासाठी तिथून बाहेर पडणे सोपे नसते. मालती तरुण प्रकाशची दिवाणी झाली होती, यामुळे त्यांच्याशी संबंध तोडू शकत नव्हती. होय, आता दोघे आधीपेक्षा जास्त सावधगिरीने भेटू लागले होते. तरी देखील एके दिवशी विठ्ठलने दुसऱ्यांदा रंगेहात पकडले. यावेळी मालतीकडे कोणताही बहाणा नव्हता. विठ्ठलने रागावून मालतीची जोरदार मारहाण केली. आता तुषार, छोटू आणि संजय देखील समजूतदार झाले होते. त्याने देखील आपल्या आईला खूप खरीखोटी ऐकवली. त्याच दिवशी बाप आणि मुलांनी मिळून प्रकाशची मारहाण देखील केली आणि त्याचा खूप अपमान केला. त्याचवेळी त्याने त्याला कडाक्याची चेतावणी दिली, जर तो पुन्हा त्यांच्या घराभोवती दिसला तर परिणाम चांगले होणार नाही. तुषार, छोटू आणि संजय आता तरुण झाले होते. आईच्या बदचलनामुळे गावात त्यांचे डोके उंचावून चालणे कठीण झाले होते. घरी आल्यावर ते सारा राग मालतीवर काढत आणि तिची खूप जळजळ करत, पण मालतीच्या समजुतीवर याचा कोणताही परिणाम होत नव्हता. मुलांची खरी खोटी देखील तिला योग्य मार्गावर आणू शकली नाही. ती अजून देखील प्रियकराला भेटण्यासाठी बेचैन राहत होती. मालतीशी संबंध झाल्यानंतर प्रकाशची सारी कमाई तिच्यावर खर्च होत होती. याशिवाय तो रात्रभर घरापासून गायब राहत होता. त्याची ही हरकत रमण पाटलाला त्रास देत होती. जेव्हा त्यांनी आपल्या स्तरावरून तपासणी केली तेव्हा जी माहिती मिळाली ते ऐकून ते स्तब्ध राहिले. त्यांचा मुलगा आपल्या वयाच्या दुप्पट मालतीच्या चक्रात आपले तारुण्य वाया घालवत होता आणि ते देखील दुसऱ्या जातीच्या स्त्रीसोबत.
पण तरुण मुलाशी बळजबरी करता येत नव्हती. त्यामुळे रमणने प्रकाशसोबतच मालतीला देखील समजावले. त्यांनी सांगितले की अशा संबंधामुळे दुःख होते आणि भविष्यात त्यांना त्रास सोसावा लागू शकतो. त्यामुळे चांगले होईल जर दोघे आपले नाते तोडून टाकतील. पण मालती आणि प्रकाश आनंदच्या ज्या समुद्रात बुडाले होते, दोघे तिथून बाहेर पडण्याची कल्पना देखील करू शकत नव्हते. त्यामुळे रमणच्या सल्ल्याच्या मंत्रावर त्यांचा कोणताही परिणाम झाला नाही. मात्र आता दोन कुटुंबामध्ये तलवारी ओढल्या गेल्या होत्या. प्रकाशची आई सुलक्षणा मालतीला शिव्या घालत असे की तिने त्याचा तरुण मुलगा आपल्या जाळ्यात अडकवला. दोघांच्यामध्ये अनेकदा तंटे होत, तर विठ्ठल प्रकाशवर आरोप ठेवत होता. मालती आणि प्रकाशच्या घरचे त्यांच्या मिलनात अडथळा बनत होते. यामुळे दोघे खूप त्रासात होते. अशा परिस्थितीत एके दिवशी मालती प्रकाशजवळ गेली आणि आपल्या मनातील गोष्ट सांगितली. तिने म्हटले की आता ती या घरात राहणार नाही. जर प्रकाश खरोखरच तिला प्रेम करत असेल तर तिला कुठेतरी दूर नेईल. ती म्हणत असे की मेहनत मजबुरी करून देखील ते आपला गुजारा करतील. मालतीने हे देखील सांगितले की प्रकाशमुळे ती आता पतीचा मार आणि मुलाचे टोमणे सहन करू शकत नाही. प्रकाश देखील हेच इच्छित होता. त्याने मालतीचा हात धरून सांगितले की तो तिला खूप प्रेम करतो आणि तिला स्वीकारण्यासाठी तयार आहे. जेव्हा मालती इच्छा असेल त्याच्याबरोबर येऊ शकते. प्रकाशने आधीच सर्व इंतजाम केला होता. प्रकाशच्या गोष्टी ऐकून मालती आनंदाने उडी मारली. पाच जानेवारी दोन हजार पंधरा रोजी प्रकाश मालतीला आपल्याबरोबर पळवून घेऊन गेला. त्याने औरंगाबाद शहरात आपला ठिकाणा बनवला. एक महिन्यानंतर प्रकाशने मालतीशी कोर्ट मॅरेज केला आणि दोघे पती पत्नीप्रमाणे राहू लागले. मालती आपल्याबरोबर दागिने आणि रोख पैसा देखील घेऊन आली होती. यामुळे दोघांचे दिवस आरामात जाऊ लागले. मालतीने घर सोडून पळून जाण्याच्या बातमीने विठ्ठलच्या समाजात खूप थुथू होत होती. या थुथूपासून वाचण्यासाठी विठ्ठल आणि त्याचे मुले मालतीच्या शोधात पूर्ण ताकद लावू लागले, पण तिचा कोणताही पत्ता लागला नाही. थकून भागून विठ्ठलने शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये आपली पत्नी पळवून नेण्याचा अहवाल नोंदवण्यासाठी तक्रार दिली. पोलिसांनी तक्रार तर घेतली, पण कोणतीही कारवाई केली नाही. त्याऐवजी विठ्ठलचाच मजाक उडवला गेला, कारण मध्यमवयीन स्त्री आपल्या तरुण प्रेमीबरोबर पळून गेली होती. प्रकाशच्या या कृत्यामुळे रमण पाटलाच्या समाज आणि नातेवाईकांमध्ये खूप बदनामी झाली होती. गावातील लोक रमणशी नाना प्रकारच्या गोष्टी करू लागले. ते म्हणत की ऐकलंय त्यांचा मोठा मुलगा प्रकाश मध्यमवयीन मालतीला पळून गेला आहे. लोक टोमणे मारत हे देखील म्हणतात की आता तर ते विठ्ठलचे नातेवाईक झाले आहेत. अशा गोष्टी ऐकून रमण पाटलाकडे कोणतेही उत्तर नव्हते. तो फक्त मनातच तिलमिळत राहत असे. त्याची पत्नी सुलक्षणाचीही अशी स्थिती होती. गावातील वयस्कर महिलाला सुलक्षणाला टोमणे मारत राहत. त्या म्हणत की ती खूप भाग्यवान आहे जिला पाच मुलांची सून मिळाली आहे. ह्या टोमण्यांना ऐकून सुलक्षणा अनेकदा दार बंद करून घेईल. ती तासनतास रडत असे. जेव्हा विठ्ठलला पोलिसांकडून कोणतीही मदत मिळाली नाही तेव्हा तो रमणच्या घरी पोहोचला. तो त्यांच्यासमोर याचना करू लागला. त्याने म्हटले की त्यांना नक्की कळत असेल की प्रकाश आणि मालती कुठे आहेत. तो त्यांच्याकडून वारंवार विनंती करत राहिला आणि दोघांचा पत्ता सांग, जेणेकरून तो मालतीला समजावून परत घेऊन येईल. त्याने हे देखील सांगितले की त्याची खूप बदनामी होत आहे. जर रमणला या दोघांच्याबद्दल काही माहिती असती तर तो नक्कीच सांगताच. त्यामुळे रमणने सांगितले की त्याला प्रकाश आणि मालतीबद्दल कोणतीही माहिती नाही. त्याने हे देखील सांगितले की विठ्ठलच्या तुलनेत त्याची स्वतःची बदनामी जास्त होत आहे. लोकांनी त्याचे जगणे दुर्लक्ष केले असे.
त्यामुळे त्याने सांगितले की विठ्ठल इथून जाऊ द्या आणि पुन्हा इकडे कधी येऊ नये. पण विठ्ठलला शंका होती की होळीत प्रकाश चोरून लपून आपल्या घरी आला होता. त्यामुळे सात मार्च दोन हजार पंधरा रोजी विठ्ठल आपल्या धाकट्या मुली सावित्रीबरोबर पुन्हा एकदा रमणच्या घरी पोहोचला. त्याने प्रकाश आणि मालतीबद्दल विचारणे सुरू केली. यावेळी तो याचना करण्याऐवजी भांडणावर उतरला. भांडण वाढले आणि मारामारी सुरू झाली. रमण, त्याची पत्नी सुलक्षणा आणि मुले दिलीप तसेच गोपाळ यांनी लाठांनी विठ्ठल आणि त्यांच्या मुलीवर हल्ला केला. काही क्षणातच विठ्ठल रक्तात बुडून जमिनीवर पडून बेशुद्ध झाला. पोलिसांच्या भीतीने रमण पाटील कुटुंबासह तिथून पळून गेला. यानंतर गावातील किसन्या माणसाने मारामारीची बातमी पोलीस कंट्रोल रूमला दिली. या बातमीचा संदेश शिवाजीनगर स्टेशनला पाठवण्यात आला. माहिती मिळताच स्टेशन प्रभारी प्रमोद राजे पोलीस तुकडीबरोबर घटनास्थळी पोहोचले. चौकशीनंतर त्यांनी अकरा मार्च रोजी रमण पाटील, गोपाळ पाटील आणि सुलक्षणा पाटील यांना औरंगाबादच्या न्यायालयात पेश केले. न्यायालयाने सर्वांना तुरुंगात पाठवले. आणि आजची दुसरी कथा महाराष्ट्राच्या कोकण प्रदेशातील रत्नागिरी जिल्ह्याची आहे. एकोणीस मार्च दोन हजार तेवीस रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील सावनेरी बुद्रुक गावात शांती डेअरीजवळच्या दगडखाणीत एका अज्ञात स्त्रीचे प्रेत सापडले. तिचे वय जवळपास तीस ते पस्तीस वर्षादरम्यान असल्याचे सांगितले जात होते. येथे येणाऱ्या जाणाऱ्या एखाद्या व्यक्तीची नजर तिथे पडली आणि त्याने आसपासच्या लोकांना कळवले. यानंतर राजापूर पोलीस स्टेशनला बातमी दिली गेली. एका अज्ञात महिलेचे प्रेत सापडल्याच्या माहितीनुसार त्यावेळचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन कुलकर्णी पोलीस तुकडीबरोबर घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी घटनास्थळी प्रेत पाहिले आणि हा प्रकार अपघाताचा आहे की हत्येचा हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. प्रेताचा आणि जागेचा पंचनामा करण्यात आला. पुढील चौकशीसाठी प्रेत पोस्टमॉर्टमसाठी राजापूर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. या दरम्यान राजापूर पोलीस स्टेशनमध्ये दंड ना दंड प्रक्रिया संहिता कलम एकशे चौऱ्याहत्तर अंतर्गत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन कुलकर्णी यांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली. त्यांना आधीच शंका होती की कोणीतरी जाणून बुजून त्या स्त्रीला दगडखाणीजवळ आणून ठार मारले आहे. जेव्हा रुग्णालयातील डॉक्टरांचा अहवाल आला तेव्हा त्यात स्पष्ट लिहिलं होतं की स्त्रीचा मृत्यू गळा दाबल्यामुळे झाला आहे. यामुळे राजन कुलकर्णी यांनी शंका पक्की झाली. त्यांच्या तक्रारीनुसार राजापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक दोनशे सत्त्याऐंशी दोन हजार तेवीस अंतर्गत भारतीय दंड संहितेचे कलम तीनशे दोन आणि दोनशे एक अंतर्गत अज्ञात व्यक्तीविरुद्ध खटला दाखल करण्यात आला. यानंतर राजन कुलकर्णी यांनी सर्व दिशांनी चौकशी करण्याचे पोलीस तुकड्यांना आदेश दिले. प्रत्येक कोण्यातून चौकशी करण्यात आली, पण सुरुवातीला कोणताही ठोस पुरावा हाती लागला नाही. पोलिसांच्या तुकड्या खूप मेहनतीनंतर देखील रिकाम्या हातानेच परतल्या. हा खटला अशाच प्रलंबित राहिला आणि वर्ष दोन हजार पंचवीस येईपर्यंत फाईलमध्येच दबून राहिला. मे दोन हजार पंचवीसमध्ये जेव्हा रत्नागिरीचे नवे पोलीस उपायुक्त म्हणून सतीश जोशी यांना कारभ कार्यकारभार स्वीकारला तेव्हा त्यांनी सर्वप्रथम जिल्ह्यातील सर्व जबाबदार अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यांनी स्पष्ट आदेश दिले की जिल्ह्यात जे जुने आणि न सोडवलेले खुनाचे प्रकरण आहेत ते प्रत्येक हालतीने सोडवले जावेत. याच आदेशानंतर रत्नागिरीची स्थानिक गुन्हा शाखा कृतीत उतरली.
पोलीस उपायुक्त सतीश जोशी यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हा शाखेतील निरीक्षक किशोर पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष तुकडी तयार करण्यात आली, ज्याचा उद्देश जुन्या आणि अनसोडवलेल्या खुनाच्या प्रकरणांना उकलणे होता. या तुकडीत police sub inspector Sajay Nikam, police कर्मचारी विजय साळवी आणि हेमंत गायकवाड, लक्ष्मण काळे, दीपक पवार, राजेश पवार, सुनील नाईक आणि भगवान पाटील यांना समाविष्ट करण्यात आले. तुकडीने राजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या जुन्या खुनाच्या प्रकरणाची माहिती गोळायला गोळा करायला सुरुवात केली. या व्यावसायिक पद्धतीने आणि गुप्तहेरांच्या मदतीने चौकशी पुढे गेली. चौकशीत समोर आलं की जी महिला ठार मारली गेली होती ती राजापूरच्या सार्वजनिक ठिकाणी जसं की बसस्थानक, रेल्वेस्थानक आणि आसपासच्या भागात भीक मागत असे. पोलिसांनी सर्वप्रथम त्या ठिकाणी चौकशी सुरू केली जिथे ती रोज भीक मागत असे. तेव्हा कळाले की बाहेरच्या राज्यांच्या बसची बुकिंग करणारा एक कर्मचारी होता, ज्याला त्याचे मित्र तिथले हमाल त्या भिकारणीबद्दल चिडवत असत. पोलिसांनी त्या कर्मचाऱ्याला बोलावून चौकशी सुरू केली. सुरुवातीला तो योग्यरित्या बोलत राहिला, पण जसे जसे प्रश्न वाढत गेले तसा तसा तो घाबरला आणि बोलताना तोतरा होऊ लागला. येथूनच पोलिसांना शंका आली आणि त्याच्यावर शं संशय दृढ झाला. जेव्हा पोलिसांनी पुरावे समोर ठेवले आणि कडकपणा दाखवला तेव्हा तो मोडला. पोलिसांसमोर अगदी सरळ होऊन बोलू लागला. त्याने आपला गुन्हा कबूल केला. बस एवढ्या छोट्याशा गोष्टीने त्रासून तो गेला आणि त्याने तिचा जीव घेतला. इतक्या निष्कारण मारलेल्या गेलेल्या स्त्रीची आत्मा कदाचित त्याला कधी माफ करणार नाही. शेवटी स्थानिक गुन्हा शाखेच्या तुकडीने जवळपास दोन वर्षानंतर आरोपी विजयला अटक केली आणि त्याला तुरुंगात पाठवले. रत्नागिरीचे पोलीस उपायुक्त सतीश जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणाऱ्या स्थानिक गुन्हा शाखेची सर्वत्र प्रशंसा होत आहे. जी कथा समोर आली ती खरोखरच फार आश्चर्यकारक होती. लहानशी गोष्ट, थोडीशी चीड आणि राग यामुळे एका माणसाला राक्षस बनवले. ज्या स्त्रीला उपचार आणि आधाराची गरज होती तिला मृत्यू देण्यात आला. विजयला वाटलं की तो सुटेल, पण कायदा आणि सत्यापासून कोणीच सुटू शकत नाही. या कथेतून हेच शिक्षण मिळेल की रागात घेतलेला एक चुकीचा निर्णय संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करतो. मस्करी, टोमणे आणि समाजाची हसाहस देखील अनेकदा मोठ्या गुन्ह्याचे कारण बनतात. दुर्बल आणि आजारी लोकांबरोबर संवेदनशीलता बाळगली पाहिजे. तिरस्कार नव्हे. कायदा उशिराने सही, पण न्याय नक्की करतो. आमचा उद्देश असा आहे की लोक या घटनांमधून शिक्षण घेतील आणि चुकीच्या मार्गावर जाणे टाळतील. ही कथा एक महत्त्वाची चेतावणी आहे, जी आपल्याला सांगते की आयुष्यात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे. आपण एकत्रितपणे एक चांगला समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. अशाच खऱ्या घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत सुरक्षित राहा, सावध राहा. धन्यवाद.